मित्रांनो नमस्कार, आपल्या या स्टडी चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती लेखी परीक्षेचा स्टडी प्लॅन आहे त्याचं एक चित्र पाहणार आहोत. अगदी थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत की आपण अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीचं पूर्वज्ञान असणं गरजेचं आहे. तर पोलीस भरती लेखी परीक्षेचा ज्यावेळेस आपण अभ्यास सुरू करतो त्यावेळी आपल्याला सर्वप्रथम या परीक्षेसाठी जो विहित केलेला अभ्यासक्रम आहे त्यामध्ये असणारे जे टॉपिक्स आहेत त्याची माहिती असणं गरजेचं आहे. तर पोलीस भरतीसाठी आपल्याला एकूण 4 विषयांचा अभ्यास करावा लागतो. त्यांची व्याप्ती फार मोठी आहे, परंतु आपण नियोजनबद्ध आणि स्मार्ट स्टडी केली तर आपल्याला फारसं अवघड जात नाही. तर या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मराठी विषयाचा अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये मराठी व्याकरण आहे, त्याचबरोबर मराठी साहित्य, मराठीचं जे काही generalknowledge आहे त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा टॉपिक generalknowledge, ज्याला आपण सामान्य ज्ञान, तर या सामान्य ज्ञानामध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, विज्ञान, आंतरराष्ट्रीय घडामोडी, चालू घडामोडी, त्याचबरोबर आपल्या राज्याची माहिती, इतिहास या सर्व बाबींचा अभ्यास करणं आपल्याला त्या ठिकाणी गरजेचं आहे. आपण वाटलं तर एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये या प्रत्येक विषयातील जे उपघटक आहेत की उपविषय आहेत त्यामध्ये जे काही अंतर्भूत टॉपिक आहेत त्या विषयाची जी सखोलता आहे त्याचबरोबर त्याची जी व्याप्ती आहे त्याचा आढावा घेऊयात. त्यानंतर आपल्याला अंकगणिताचा अभ्यास करावा लागतो. अंकगणित हा थोडासा अवघड वाटला तरी स्कोरिंगचा विषय आहे. पोलीस भरतीमध्ये मी पाहिलं की सर्वात जास्त भीती मुलांना जी वाटते ती जनरल नॉलेजची वाटते, कारण या विषयाचा जो आवाका आहे, स्काय is the limit असं आपण ज्याला म्हणतो की या सूर्याखाली जे जे काही आहे त्यापैकी काही विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे स्कोरिंगच्या दृष्टीने आपल्याला जनरल नॉलेजची तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. आता या विषयांची तयारी करताना आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे तेही आपण पाहणार आहोत. योग्य दिशेने तयारी केली तर फारसा अवघड हा विषय नाही आहे, परंतु या ठिकाणी आपण आपल्या सदसद्विवेक बुद्धीला आणि आपल्या चिकित्सक बुद्धीला स्मरूनच आपण जी काही तयारी करतो त्यासाठी आपण वापरले जाणारे पुस्तके असतील, त्यासाठी वापरले जाणारे यूट्यूब चॅनल असतील, मार्गदर्शक असतील, त्याची निवड आपण आपल्या बुद्धीने, आपल्या अनुभवावरून, त्याचबरोबर आपल्या हितचिंतकांच्या अनुभवावरून करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर चौथा टॉपिक आहे बुद्धिमत्तेचा. पोलीस भरतीचा जर विचार केला तर बुद्धिमत्ता हा पार्ट जो आहे तो काही अंशी आपल्याला थोडासा सोपा आहे अंकगणिताच्या तुलनेमध्ये. त्याचबरोबर मराठी देखील अत्यंत स्कोरिंग विषय आहे. आता मराठीची काठिण्य पातळी जरी वाढत असली तरी देखील याचा प्रॉपर अभ्यास करणं शक्य आहे, कारण एका ठराविक साच्यामध्ये मराठीचा अभ्यास आपल्याला करता येतो. सर्वात स्कोरिंगचा विषय असला तरी पण सर्वात आव्हानात्मक विषय जर कोणता असेल तर तो आहे सामान्य ज्ञान आणि त्यानंतर आहे अंकगणित. टॉपिक्स आपल्याला माहीत असतात. अंकगणिताची जी काही काळकाम वेग असेल, त्यानंतर सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल किंवा इतर काही गणित असतील तर आपल्याला विचारले जाणाऱ्या 25 प्रश्नांपैकी बरेचसे प्रश्न आपल्याला पूर्वतयारी करून सोडवता येतात. फक्त generalknowledge असा टॉपिक आहे की आपण पूर्वतयारी केल्यानंतर देखील काही प्रश्न आपण तयारी केलेल्या घटकांशी संबंधित परंतु आपल्याला माहीत नसलेले विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या घटकाची तयारी तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक करा. हा व्हिडिओ अगदी थोडक्यात आहे, त्यामुळे आपण फारशी चर्चा करणार नाही त्या ठिकाणी. त्यानंतर दुसरा जो भाग आहे पूर्वतयारीचा, म्हणजे पोलीस भरती लेखी परीक्षेच्या पूर्वतयारीचा पहिला भाग काय आहे, तर आपल्याला अभ्यासक्रमाचं नॉलेज असलं पाहिजे. म्हणजे केवळ या चार घटकांचं नाव आपल्याला माहीत असलं पाहिजे का, तर नाही, तर आपल्याला या घटकामध्ये असणारे विषय, उपविषय, या विषयांची खोली, त्याचबरोबर या विषयाची व्याप्ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आपण त्यासंबंधीचा व्हिडिओ नक्की आपल्या चॅनलवरती करूया. त्यानंतर आहे पूर्वीच्या प्रश्नपत्रिका. आता या पूर्वीच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर अगदी 10-15 वर्षापासूनच्या प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला हाताळायला मिळतील. परंतु पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा उद्देश काय आहे हे आपल्याला क्लिअर असणं गरजेचं आहे. आजकाल मी काही मुलांना भेटतो, काही मुलं मला येऊन भेटतात, त्यावेळेस लक्षात येतं की त्यांचा अभ्यासाचा जो एकमेव स्रोत आहे तो आहे पूर्वीच्या प्रश्नपत्रिका. म्हणजे की त्यांना असं वाटतं की पूर्वीच्या प्रश्नपत्रिका जर चाळल्या तर आपल्याला 100% तयारी करणं शक्य होईल, परंतु हा भ्रम आहे. कारण कोणत्याही परीक्षेमध्ये 100% प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेतून विचारले जात नाही. फार फार तर 10-15 प्रश्नांची पुनरावृत्ती होऊ शकते, ते देखील मराठी जीकेच्या प्रश्नांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता असते. अंकगणित आणि बुद्धिमत्तावरील प्रश्नांची पुनरावृत्ती जरी झाली नाही तरी मागील प्रश्नपत्रिकांच्या आधारावर त्या नमुन्याची गणितं विचारली जाऊ शकतात. परंतु आपण फक्त कोणती तरी मोठ्या मोठ्या आकाराची पुस्तकं घेणे आणि त्या एकाच पुस्तकातून वारंवार वाचून अभ्यास करणे यातून आपल्याला यश मिळेल असं जर वाटत असेल तर मला वाटतं आपण थोडंसं धोका पत्करत आहोत परीक्षेच्या दृष्टीने. कारण पूर्वीच्या प्रश्नपत्रिका या कशासाठी वापरल्या जातात? सर्वप्रथम आपल्याला आपण जो काही अभ्यास करत आहोत तर त्यावर प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात हे आपल्याला जर आधी माहीत असलं तर आपल्या अभ्यासाची दिशा देखील निश्चित करणं आपल्याला त्यामुळे सोपं जातं. म्हणजेच काय, तर आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी आपल्याला पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा उपयोग होतो. त्यामुळे पूर्वीच्या प्रश्नपत्रिका हाताळणं अनिवार्य तर आहे, परंतु पूर्वीच्या प्रश्नपत्रिकातूनच आपण यंदाची 100% तयारी करू असं जर आपल्याला वाटत असेल तर तो आपला केवळ भ्रम आहे. त्यामुळे पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला ओरिजिनल उपलब्ध होतील, परंतु ज्या काही ओरिजिनल प्रश्नपत्रिका आपल्याला मिळतात त्यामध्ये दुरुस्त्या केलेल्या नसतात. अलीकडे एक नवीन पुस्तक आपलं येत आहे ज्यामध्ये आपण 2024मध्ये झालेल्या 100पेक्षा अधिक प्रश्नपत्रिकांचा समावेश त्यामध्ये आहे. तर आपण या प्रश्नपत्रिका लगेच मार्केटमध्ये आणत नाही किंवा हे पुस्तक लगेच तयार का होत नाही, तर आपण त्यामधील प्रत्येक प्रश्नांचा विचार करतो. त्या प्रश्नांमध्ये काही दोष असतील तर ते दोष काढून तो प्रश्न निर्दोष करून पुढच्या परीक्षेच्या दृष्टीने देखील त्याचा आपल्याला उपयोग कसा व्हावा याचा विचार केला जातो. त्याचबरोबर आपण काय करतो तर त्या प्रश्नपत्रिकेमधील प्रश्नांची स्पष्टीकरणे देतो. आता या ठिकाणी तुम्ही जर हे पुस्तक पाहिलं तर यामध्ये जवळपास 25 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत आणि प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण या ठिकाणी सविस्तररित्या दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नवीन प्रश्नांची तयारी करणं त्यातून सोपं जातं. हे लेटेस्ट पुस्तक आहे. 4 ते 5 वर्षापर्यंतच्या प्रश्नपत्रिका आपण पाहाव्या, त्यामुळे आपल्याला एक लक्षात येतं की समजा 2018पासूनच्या प्रश्नपत्रिका आपण पाहत आलो 2024पर्यंत, तर आपल्याला लक्षात येतं की प्रश्न विचारण्याचा जो कल आहे, प्रश्न विचारताना एखादा घटक आहे तर त्यावर प्रश्न विचारताना काय बदल होत गेलेले आहेत, किंवा असे काही टॉपिक आहेत generalknowledge ची की ज्यावरती आपल्याला चालू घडामोडीच्या अनुषंगाने प्रश्न विचारले जातात, त्याचा आपल्याला अभ्यास करणं सोपं जातं. त्यामुळे पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करताना आपण सजग असलं पाहिजे, डोळसपणे अभ्यास केला पाहिजे. या प्रश्नांचे पाठांतर करूनच अभ्यास करणारे अनेक मुलं मी पाहिलेली आहेत आणि 2, 3, 4 अटेम्प्ट झाले तरी अजूनही यश मिळालेलं नाही आहे. कारण मुळामध्ये आपली मेथड किंवा आपला जो भ्रम आहे, जी आपली कल्पना आहे की एका पुस्तकातून पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून आपल्याला यश मिळेल, तर ते होणं फारसं मला वाटतं शक्य होणार नाही आहे. तर आपल्या अभ्यासाला योग्य पद्धतीने नियोजन करून तुम्ही त्याला एक आकारात बसवलं, एका साच्यात बसवलं तर तुम्हाला यश मिळणं देखील सोपं जाईल. तर 4 ते 5 वर्षाच्या साधारणतः प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा आणि आपल्या यशामध्ये ज्याचा अर्ध्यापेक्षाही जास्त वाटा आहे लेखी परीक्षेच्या, ते म्हणजे संदर्भ पुस्तके. तर या परीक्षेसाठी जी काही आपण संदर्भ पुस्तके वापरणार आहोत ती दर्जेदार असणं, काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेली असणं, त्याचबरोबर आपले जे काही पूर्वसुरी उमेदवार आहेत, जे हितचिंतक आहेत आपली, त्यांनी आपल्याला जी रिकमेंड केलेली पुस्तकं आहेत ती देखील आपल्या चिकित्सक बुद्धीने आणि आपल्याला ती आवडतात का हे पाहून आपण त्यांचा वापर करणं. म्हणजे थोडक्यातच या परीक्षेचा अभ्यास करताना आपण डोळे झाकून कुठलीही गोष्ट न करता आपल्या स्वतःच्या सदसद्विवेकबुद्धीला, स्वतःच्या चिकित्सक बुद्धीला जे पटेल आपण तेच करायला हवं. तर ही संदर्भ पुस्तके जी आहेत त्यामध्ये आपण आत्ताच पाहिलं की PYQ म्हणजेच काय, तर पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा संच वगैरे घेणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण आपण एक एक प्रश्नपत्रिका जर गोळा करत बसलो तर आपला संपूर्ण वेळ त्यामध्येच जाईल. कारण आता आपलं जे एक नवीन पुस्तक येणार आहे त्यामध्ये साधारणतः 100पेक्षाही अधिक प्रश्नपत्रिका ज्या 2024मध्ये झालेल्या आहेत आपण त्यांचा समावेश त्यामध्ये केलेला आहे. त्या पुस्तकाची वैशिष्ट्ये देखील मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगेल आणि ते पुस्तक आल्यानंतर त्याचा परिचय करून देईल. त्याचबरोबर अभ्यासक्रम म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम ज्या पुस्तकांमध्ये आहे, म्हणजे या चारही घटकांची एकत्रित तयारी करणारा संदर्भ असू द्या, त्याचबरोबर मराठी, GK, अंकगणित, बुद्धिमत्ता यांची वेगवेगळ्या पद्धतीने तयारी करणारी पुस्तकं असू द्या, आपल्याला त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणत्याही एका पुस्तकातून आपला अभ्यास पूर्ण होणं कधीच शक्य नाही. त्यामुळे तुम्ही दर्जेदार पुस्तकांची निवड करा, कारण प्रत्येक वेळेस आपण नव्या संधीला सामोरं जायचं ठरवलं तर आपलं एक एक वर्ष वाया जातं. त्याचबरोबर काही वेळा जाहिराती देखील 2-2 वर्ष आलेल्या नाही आहेत. एक प्रक्रिया सुरू झाली तर साधारणतः वर्षभर ती चालते. त्यामुळे या ठिकाणी कुठेही तुम्ही कमी पडू नका. जे काही आवश्यक आहे ते साहित्य तुम्ही घ्या. या पुस्तकांबरोबरच तुम्हाला सराव प्रश्न असलेलं पुस्तक देखील असणं गरजेचं आहे. आपल्याला आत्मविश्वास वाढण्यास त्यात मदत होते आणि आत्मविश्वास हीच शेवटी यशाकडे नेणारी सर्वात महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अतिशय काळजीपूर्वक संदर्भ पुस्तकांची निवड करा. त्याचबरोबर अभ्यासक्रमाची खोली व्याप्ती लक्षात घ्या आणि आपल्या अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी थोडासा वेळ जाऊ द्या. परंतु एकदा आपला प्लॅन निश्चित झाला की त्याची अंमलबजावणी करणं, त्यानुसार वेळ देणं प्रत्येक घटकाला आपल्याला सोपं जाईल. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही एखादा पेपर जो आहे, सकाळ, लोकमत, लोकसत्ता, जो तुम्हाला आवडेल असा एखादा पेपर तुम्ही रोज वाचत राहा, ज्यामुळे चालू घडामोडींचे संदर्भ तुमचे वेगळा वेळ न देताच तयार होतील. कारण अलीकडे चालू घडामोडीवर प्रश्न विचारण्याचा कल आता वाढत चाललेला आहे. एखादा generalknowledgeचा टॉपिक जरी असला तरी त्यासंबंधित प्रश्न मात्र चालू घडामोडीवरील विचारला जातो. तर हे छोटे मुद्दे आपण अगदी या थोडक्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, हा काही डिटेल व्हिडिओ नाही आहे. तर या ठिकाणी अलीकडेच प्रकाशनाने जे पुस्तक रिप्रिंट केलेलं आहे तर ते आहे होणारच police कॉन्स्टेबल 2023मधील 78 प्रश्नपत्रिकांचं हे पुस्तक आहे. उत्तरे आणि निवडक स्पष्टीकरणं यामध्ये दिलेली आहेत. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, कारण अतिशय दर्जेदार असं हे पुस्तक आहे. तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये 78 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. एकूण 78 प्रश्नपत्रिका या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये 38 प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या जिल्हा असतील, शहर police किंवा ग्रामीण police यांच्या आहेत. 28 प्रश्नपत्रिका या चालक पोलिसांसंबंधीच्या आणि 12 प्रश्नपत्रिका त्यातील SRPF किंवा IRB यांच्या आहेत. म्हणजे अशा एकूण 78 प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. त्याचबरोबर यामध्ये पहिल्या ज्या 10 प्रश्नपत्रिका आहेत, मी तुम्हाला आता दाखवणार आहे लगेच की पहिल्या 10 प्रश्नपत्रिकांची अतिशय सविस्तर आणि विश्लेषणे आणि स्पष्टीकरणे या ठिकाणी आपण दिलेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी चालू घडामोडींची देखील अद्ययावत माहिती दिलेली आहे. सदोष प्रश्न जे काही असतील मूळ प्रश्नपत्रिकेमध्ये आणि पर्यायामध्ये देखील आपल्याला खूप वेळा गफलत दिसून येते, तर सदोष प्रश्न आणि जी काही पर्याय आहेत त्यामध्ये देखील आपण सुधारणा केलेली आहे. त्यामुळे हे प्रश्न अधिक उपयुक्त झालेले आहेत, जे की आपल्याला आता 2025मध्ये होणाऱ्या आपल्या परीक्षेसाठी ते उपयुक्त ठरणार आहेत. मूळ या संदर्भाचा हा उद्देश आहे. आणि PYQचा जो अभ्यास आपल्याला करायचा आहे, तर एक लक्षात घ्या की यातील प्रश्न आपल्याला पाठ करायचे नाही आहेत, तर या प्रश्नांचा मागोवा घेत घेत आपल्याला आगामी परीक्षेची तयारी करायची आहे. म्हणजेच आपल्या लक्षात आलं पाहिजे की चालू घडामोडीवरील प्रश्न जे आहेत ती साधारणतः कशावर विचारले गेलेले आहेत, कोणत्या पुरस्कारांवर आहेत, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय का राज्यस्तरीय आहेत. जर समजा उदाहरणार्थ महाराष्ट्र भूषणवर प्रश्न विचारला गेलेला असला तर आपल्याला महाराष्ट्र भूषणबरोबरच इतर काही राज्यस्तरीय पुरस्कारांचा अभ्यास तर करावाच लागेल. त्याचबरोबर महाराष्ट्र भूषण 2023चा विचारला तर यंदा आपल्याला 2024चा आणि 2025चा देखील माहीत असणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर TCS आणि IBPSद्वारे घेतल्या जाणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, म्हणजे वनरक्षक असेल, talathi असेल, त्यापेक्षा कैक पटीनं police कॉन्स्टेबल परीक्षेमधील प्रश्नांचा दर्जा मला अतिशय चांगला वाटतो, जो की परीक्षेत प्रश्न कसे विचारले जावेत त्या पद्धतीचा असतो. आता त्या ठिकाणी कधी टायपिंग मिस्टेक किंवा कधी नजर चुकीने किंवा काही मानवी एररमुळे उणीवा राहतात, त्या उणीवा आपण या संदर्भामध्ये दूर केलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही बरेच कष्ट घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा संदर्भ एकदा पहा. याची रिप्रिंट एडिशन काढलेली आहे आता, कारण पुस्तक अवेलेबल करून द्यावं असं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं, त्यामुळे या पुस्तकाची रिप्रिंट आपण केलेली आहे. त्याचबरोबर हे एक पुस्तक आहे, परंतु आज आपला उद्देश याची माहिती घेणं नाही आहे, तो आपण पुन्हा पाहूया. तर यामध्ये चालक भरतीच्या 2019च्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी दिलेल्या आहेत. 20 प्रश्नपत्रिका म्हणजे झालेल्या होत्या त्यावेळेस परीक्षा, तर त्यांच्या या ठिकाणी आपल्याला आवश्यक स्पष्टीकरणासह आहे. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये आपल्याला वाहतूक विषयक 450 इम्पॉर्टंट प्रश्न दिलेले आहेत. तर आता या ठिकाणी पहा, हे पुस्तक 2023च्या परीक्षेच्या आधी प्रकाशित झालेलं आहे आणि तुम्ही 2023च्या चालकच्या प्रश्नपत्रिका काढून पहा आणि या पुस्तकामधून किती प्रश्न आलेले आहेत याचा अभ्यास तुम्हीच करा. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये आपल्याला रंगीत स्वरूपामध्ये वाहतूक चिन्हे, रोड मार्किंग्स, वाहतूक दिवे, वाहन इंडिकेटर, हँड सिग्नल्स, चालकाचे हस्तनिर्देश वगैरे, या नंबर प्लेट्सचे प्रकार हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. तुमच्या लक्षात येईल की हे पुस्तक आधी प्रकाशित झालेलं आहे, त्यानंतर यामध्ये आपण 23च्या प्रश्नपत्रिका दिल्या आहेत. तर या प्रश्नपत्रिकेमध्ये या पुस्तकातून किती प्रश्न विचारले गेलेले आहेत याचा अभ्यास तुम्ही स्वतः करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर आणि त्याचबरोबर हे आणखीन एक जे पुस्तक आहे प्रश्नपत्रिकेचंच, तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये साधारणतः 2018-19मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका 25 प्रश्नपत्रिका आहेत निवडक महत्त्वाच्या वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न असणाऱ्या, तर आपण यांची सविस्तर स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे मग गणित असेल, बुद्धिमापन असेल, मराठी असू किंवा generalknowledge, तर यांची आपण सविस्तर स्पष्टीकरण दिलेले आहेत. हे थोडं आधीचं पुस्तक आहे, हे त्यानंतर प्रकाशित झालेलं आहे आणि हे अगदी अलीकडे प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. आता यंदा या पुस्तकाच्या धर्तीवरतीच आपलं 2024मध्ये झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत, 2024मध्ये झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, साधारणतः 100+ प्रश्नपत्रिका आहेत. ॲक्च्युअल आकडा तुम्हाला मी लवकरच सांगेल. तर 100+ प्रश्नपत्रिकांचं हे पुस्तक आहे. यामध्ये आपण निवडक स्पष्टीकरणं दिलेली आहेत. सर्वच प्रश्नांची स्पष्टीकरणं देणं ही फारशी आवश्यक बाब आहे असं मला वाटत नाही, कारण त्यामुळे पुस्तकाचा आकार एकतर खूप मोठा होईल आणि आपल्याला एक अंदाजा यावा यासाठी आपल्याला हे पुस्तक वापरायचं आहे. तर आता नवीन जे पुस्तक येईल ते 100+ प्रश्नपत्रिकांचं असेल आपलं. त्यामध्ये SRPF चालक, त्याचबरोबर IRB, ग्रामीण, शहर, जिल्हा police, त्याचबरोबर बँड्समन या सर्व पदांच्या ज्या परीक्षा झाल्या 2024मध्ये आत्ता अलीकडे, तर त्या पुस्तकामध्ये देखील सदोष प्रश्नांची दुरुस्ती आपण केलेली आहे, प्रश्नांची उपयुक्तता वाढवलेली आहे, गणित चुकलेले आहेत त्या ठिकाणी उत्तर बरोबर केलेले आहे. एखादं गणित सदोष असेल तर त्या ठिकाणी जर शक्य असेल तर त्यामध्ये सुधारणा करून ते गणित ॲड केलेले आहे. प्रश्नात देखील चूक असेल, रद्द केलेला असेल, परंतु जर आपल्याला दुरुस्त करता आला तर आपण तो दुरुस्त केलेला आहे, जेणेकरून या पुस्तकाची उपयुक्तता तुम्हाला लक्षात येईल आल्यानंतर. तर 2024चं 100+ प्रश्नपत्रिका असणारं म्हणजेच 2024मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश असणारं पुस्तक, ज्यामध्ये निवडक स्पष्टीकरणं दिलेली आहेत, ते लवकरच आता मार्केटमध्ये येईल. त्यावर काम चालू आहे सध्या आणि तुम्हाला सध्या अभ्यासासाठी उपयुक्त असलेलं हे 78 प्रश्नपत्रिका पुस्तक आहे. तुम्ही ते मार्केटमध्ये जा, पहा, पुस्तकाची क्वालिटी पहा, पानांची क्वालिटी पहा. केसागर प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, त्यामुळे त्याचा दर्जा तर चांगला आहे, कंटेंटचा दर्जा चांगला आहे आणि पुस्तकाचा देखील दर्जा चांगला आहे. तुम्हाला ते आवडलं तर तुम्ही नक्की वापरा, तुमच्या यशामध्ये त्याचा फायदा नक्की होणार आहे याची मला खात्री आहे. आता या पुस्तकाची रचना कशी आहे हे आपण आता थोडक्यात पाहूया. तर या ठिकाणी पहा, पहिला विभाग आहे. या ठिकाणी या 78 प्रश्नपत्रिका जे पुस्तक आपण आत्ता पाहिलं 2023मधलं, 2024 आता येणार आहे, त्यामध्ये 100पेक्षा अधिक प्रश्नपत्रिका आहेत. तर जिल्हा police कॉन्स्टेबल प्रश्नपत्रिका 2023 यामध्ये तुम्ही आता पाहू शकता की पहिली प्रश्नपत्रिका आहे पुणे शहर police आयुक्तालय policebharti 2021 ही परीक्षा झालेली आहे 2023मध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पहा, हा पहिला बुद्धिमापनचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी लगेच त्याचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी या पद्धतीने दिलेलं आहे. तर ही मालिका देखील या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात बसून जावं की MN असतं, AZ BY CX अशा प्रकारे. त्यानंतर विसंगत पर्याय ओळखा. तर किलोग्राम हे वजन मोजण्याचं एकक आहे, तर उर्वरित जी काही असतील फूट, मीटर, इंच हे अंतर मोजण्याची एकके आहेत. तर अशा प्रकारे इंग्रजी वर्णमाला प्रत्येक ठिकाणी दिलेली आहे, त्यांचे वर्ण क्रमांक आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी या स्वरूपाचे जे प्रश्न आहेत त्यामुळे गट अशा पद्धतीने करून तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. एकूण 10च प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत निवडून सोडून, ज्यामध्ये तुम्हाला सर्व नमुन्यांची स्पष्टीकरणे मिळून जातील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की ही जी काही बुद्धिमापनची अंकीय प्रश्न आहेत संख्यावर आधारित, त्यांचे देखील स्पष्टीकरण आपण या ठिकाणी अशा पद्धतीने दिलेले आहेत. हे 8 मित्र अष्टकोनात बसलेले आहेत, तर त्याची फिगर वगैरे काढून तुम्हाला या ठिकाणी हे स्पष्टीकरण दिलेले आहेत. आता या ठिकाणी हा प्रश्न पहा, हा TCS IBPS धर्तीवरचा प्रश्न आहे की A plus B म्हणजे A हा बीचा भाऊ आहे वगैरे. अलीकडे हे प्रश्न सातत्याने विचारले जात आहेत. तर आपण ही चिन्ह लक्षात राहावीत म्हणून या ठिकाणी या पद्धतीने एक मॅजिक बॉक्स केलेला आहे, ज्यामध्ये प्लस भाऊ आहे. या ठिकाणी A plus B म्हणजे A हा बीचा भाऊ आहे, तर भाऊ डिनोट करतं प्लसनी, बहीण मायनसनी, वडील भागिले आणि पत्नी गुणिलेनी. म्हणजे ही जी काही माहिती टेक्स्टमध्ये दिली आहे त्याचं आपण चिन्हांकित स्वरूपामध्ये या ठिकाणी एक बॉक्स तयार केला, ज्यामुळे आपल्याला हा विचारलेला प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी याच्याहून सहज मदत होते. असे अनेक काही वैशिष्ट्ये या पुस्तकाची तुम्ही या ठिकाणी आकृत्यांची पाहू शकता. त्याचबरोबर आता या ठिकाणी हा मराठीचा प्रश्न पहा. हा प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणती व्यंजने शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी आहेत. या ठिकाणी ही व्यंजने दिलेली आहेत. आपण मराठीतील र हे एकमेव व्यंजन वगळता इतर सर्व व्यंजनांना दंड किंवा उभी रेघ असते. हा दंड म्हणजेच त्या अक्षरातील काय असतो तर स्वर असतो. या ठिकाणी शीर्षदंड असलेली, मध्यदंड असलेली, अंत्यदंड असलेली आणि दंड नसलेली अक्षरे असे सर्व तुम्हाला टेबल्युलर फॉर्ममध्ये उत्तरं दिलेली आहेत. या ठिकाणी आता यशोधन, तपोबल, मनोरंजन ही कोणत्या संधीची उदाहरणे आहेत, तर या ठिकाणी या सर्वांच्या संधी दिलेल्या आहेत, स्पष्टीकरण दिलेलं आहे, तुम्ही हे पाहू शकता. त्यानंतर आता विभक्ती प्रत्यय, तर या ठिकाणी हा टेबल तुम्हाला दिलेला आहे. सामान्य नाम, त्याची ही व्याख्या इथं दिलेली आहे. आता चुकीचा पर्याय असं विचारलं आहे आणि मग ही जी सर्वनामे, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे, ही म्हणजे दर्शक सर्वनाम, तर चुकीचा पर्याय, तर या ठिकाणी तुम्हाला दर्शक सर्वनामे, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे, संबंधी सर्वनामे, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे यांच्या व्याख्या आणि त्यांची उदाहरणे दिलेली आहेत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की मराठीचे स्पष्टीकरण आपण दिलेले आहेत. आता या अंकगणितावरील स्पष्टीकरणे देखील अगदी थोडक्यात दिलेली आहेत की ही झाडे लावलेली आहेत तर एकूण रांगा, एकूण झाडे, या ठिकाणी हा फॉर्म्युला पहा. त्याचबरोबर आता या ठिकाणी हा प्रश्न पहा, 21 मजूर 56 बाहुल्या 8 दिवसात बनवतात, तर 42 बाहुल्या 3 दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील? तर अत्यंत सोप्या पद्धतीने हे स्पष्टीकरण फॉर्म्युला मांडून तुम्हाला दिलेला आहे. जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला याचा अभ्यास केला तर. अशा प्रकारे या पुस्तकाची रचना केलेली आहे. हा प्रश्न पहा, एका किल्ल्यावर 1200 सैनिकांना 60 दिवस अन्न पुरते, तर 30 दिवसानंतर 300 सैनिक किल्ल्यावर जास्तीचे आले तर किती दिवस अन्न पुरेल? तर या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने दिलेले आहे. हे चक्रवाढ व्याजाचं गणित देखील या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. अशा प्रकारे पहिल्या 10 प्रश्नपत्रिकांची पूर्ण स्पष्टीकरणे दिलेली आहेत आणि मग नंतर महत्त्वाच्या अवघड प्रश्नांची दिली आहेत, कारण पुस्तकाचा आकार जास्त होऊ लागला त्यामुळे. या ठिकाणी हे पाहता की हा generalknowledge चा प्रश्न की भारताची पहिली क्लोन्ड देशी गीर गायीचे नाव काय आहे, तर याचं उत्तर आहे गंगा. या ठिकाणी तुम्हाला तर या ठिकाणी पहा हे चित्र दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अधिक क्लिअर होतं, पिक्चरायझेशन होतं. 16 मार्च 2023 रोजी जन्म झाला. National dairy research institute Karnal, म्हणजे असाही प्रश्न येऊ शकतो ना की नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी आहे, तर ते कर्नाल या ठिकाणी आहे आणि तेथील शास्त्रज्ञांनी 16 मार्च 2023 रोजी ही कामगिरी केलेली आहे. त्यानंतर आता इंटरपोल या संघटनेचं मुख्यालय कुठं आहे, तर त्याचा लॉंग फॉर्म दिलेला आहे आपण, the international criminal police organisation. मग पोलीसची परीक्षा आहे म्हटल्यानंतर हा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो की इंटरपोलचा लॉंग फॉर्म काय आहे, पूर्ण रूप काय आहे, त्याचं मुख्यालय कुठे आहे, तर लिओन फ्रान्स येथे आहे. त्यानंतर हे पहा, राज्यसभेचे सभापती कोण असतात, तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. अशा प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार करून आपण या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. या ठिकाणी ही टीप देखील फार महत्त्वाची पहा की विविध उच्चपदस्थ जी आहेत आणि चालू घडामोडी संदर्भातील उत्तरे ही सद्यस्थितीस अनुसरून दिलेली आहेत आणि तरीही आगामी परीक्षेच्या दृष्टीने त्या बदलांकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक प्रश्नपत्रिका मी नमुने दाखल दाखवली की आपण कशा पद्धतीने स्पष्टीकरण दिलेले आहे. तर तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असणारं हे होणारच police कॉन्स्टेबल 78 प्रश्नपत्रिका हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरूनही मागू शकता. त्याचप्रमाणे केसागरऑनलाईन.कॉमवरून भरघोस सवलतीत मागू शकता. या पुस्तकावर सध्या खूप मोठी सवलत आहे, कारण हे रिप्रिंट केलेलं पुस्तक आहे आता या ठिकाणी आवश्यकतेमुळे किंवा विद्यार्थ्यांनी मागणी केल्यामुळे. तर तुम्ही या पुस्तकाचा नक्की अभ्यास करा, तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरेल. त्याचप्रमाणे इतर जी काही पुस्तकं आहेत महत्त्वाची या परीक्षेच्या दृष्टीने आपण त्यांचाही विचार करू. तुमच्या सूचना मला सांगा, त्यानुसार आपण आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संबंधीचे व्हिडिओ करत राहू. धन्यवाद.